नाही, सगळं ब्लॅक ब्लॅक नको घेऊ.
डोळ्यातलं पाणी थांबत नव्हतं आणि त्या क्षणी मी विचार केला मी टाकणार तर याला म्हटलं की आमच्यासोबत चल, तर हा परत यायला तयार नाही. जीन्स बद्दल थोडासा टाईट वाटतोय, पण मग घालायचं कधी. आणि
पाणी आ गया मुंह में.
हाय एव्हरीवन, मी नीता आणि पुन्हा एकदा आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. अपेक्षा करते की तुम्ही सगळे एकदम मस्त आणि मजेत असाल. आता सुट्टीचा दिवस असला की उशिरा उठणं होतं, तसंच आजही झालं. एरवी तर रियांश झोपलेला असतो, पण आज काय माहिती त्याला लवकर उठून ना बाहेर फिरायला जायचं होतं. कारण आम्ही त्याला सांगत असतो ना की तू शाळेत गेल्यानंतर आम्ही गाडी काढतो आणि छान असं बाहेर फिरायला जातो, म्हणून तो आज सकाळी उठल्यानंतरच मागे लागला. कसं तरी चहा घेतला, तो घेतल्यानंतर लगेच बाहेर पडा बाहेर पडा असं त्याचं चालू होतं. फायनली बाहेर पडलो आणि त्याला ना आज पुढे बसायचं होतं आणि मला माहिती आहे यापुढेही जेव्हा आम्ही जाऊ ना तेव्हा तो असंच करणार आहे, तोच पुढे बसणार आहे. आता पुढे बसून आपलं लक्ष कसं समोर असतं ना, पण ह्याचं लक्ष पप्पा काय करतायत, गिअर चेंज करतायत का, कसं स्टेअरिंग फिरवतात, या सगळ्यावर होतं. आणि त्याला विचारलं ना खूप साऱ्या गोष्टी त्याला माहिती असतात. आणि माझं लक्ष ना त्या नर्सरीकडे गेलं होतं, पण हिंमत नाही झाली म्हणायची की थांबा म्हणून, कारण शक्यच नव्हतं ते. तर मस्त असं फिरून आलो, खूप मोठे राऊंड घेतले, मॉल जवळून फिरलो, थोडं ट्रॅफिकमधून घेतलं आणि तेव्हा कुठे रियांशला सॅटिस्फॅक्शन मिळालं.
हा नाही रे, बरं वाटतंय जरा उन्हात. एवढं गार हवा नाही आहे आज एवढी. तुला मजा आली ना? तुला आली ना मज्जा?
हो.
असं आम्ही रोज जात असतो, पण मला आता मज्जा नाही येते.
का?
मला असं वाटतंय आता बाहेर जावं. असं एक नाही का लहान मुलासारखं गाडीवर एक राऊंड फिरून येतो, तसं वाटतंय मला आता. ते नाही का म्हणत चल चल, तू म्हणायचं मामा मामा मला गाडीवर एक राऊंड मारून आण, <laughs> तशा टाईपचं.
हा.
पण ठीक आहे सोना, तू पण शिकशील हा लवकर. ऑलरेडी उशीर झाला होता.
जेव्हा जेव्हा मी 8 इयर्स नंतर शिकणार.
आणि हे ह्याच्या 8 years, no 18
8 years नंतर.
18.
8 इयर्स नंतर.
Okay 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 okay. आता तो 10 वर्षाचा आहे म्हणून 8 वर्षानंतर शिकेल. मला वाटलं होतं की 8 वर्षाचं झाल्यावर कसं काय, 8 तर ऑलरेडी झालं आहे, पण ऑलरेडी उशीर झाला होता. सकाळी 8:30 वाजता उठली, अलार्म लावला नव्हता म्हणून तेव्हाही मला याने उठवलं म्हणून मी उठली, नाही तर माहिती नाही किती वाजता उठली असती. झोप म्हणजे ना चहापेक्षाही जास्त प्रेम आहे माझं झोपेवर. तर आता जाऊन आलंय, झाडूपासून सुरुवात करायची आहे. 10 वाजलेत, 9:45 वाजलेत. झाडूपासून सुरुवात करते, पण आल्याबरोबर ना याला मी अभ्यासाला लावलं, कारण याला लगेचच खेळायला जायचं असतं. तर झाडू करते, नाश्ता करते, तोपर्यंत हा अर्धा तास तरी अभ्यास करेल. जे काय 2-4 प्रश्न असतात ते लर्न करेल, त्यानंतर मग खेळायला जाईल. मग कसं एकदा खेळायला गेलं ना की डायरेक्ट जेवायच्या वेळेवर येतो, मग आंघोळ पण राहून जाते, जेवण असतं आणि मग त्यानंतर आपल्यात एनर्जी नसते की काहीतरी शिकवायचं.
किंवा मग काहीतरी करायला सांगायचं, सांगितलं तर त्याच्याजवळ बसावंही लागतं, कारण कधी स्पेलिंग मिस्टेक असते तर ती विचारतो तो, तर असं चालू असतं. तर चला मग आपल्या व्हिडिओची सुरुवात करूया. तू मला म्हटला नाही असंच की मम्मा तूच समोर बस.
नाही, मला
नाही, मला बसायचं. आता उशीर झाला होता पण तरीही नाश्ता करायचा होता आणि म्हटलं उशीर झालाच आहे तर पोहे करून ना बाहेर जाते, कारण मावशी पण येऊन गेल्या तर एवढी काही घाई नाही आहे.
मम्मा, मला पोहे दे ना.
पोहे बनत आहे, नुसतं कोरडे नको. आणि बाहेर जायचा विचार, बाहेर जायचं म्हटलंच ना तर मला मॉलमध्ये जायचं आहे, स्पेशली पेंटॅलूनमध्ये जायचं आहे. म्हटलं थोडीशी शॉपिंग करते. पेंटॅलूनमध्ये सेल लागलेला आहे आणि याला म्हटलं की आमच्यासोबत चल, तर हा परत यायला तयार नाही. आणि याचं रिझन तुम्ही ऐकाल ना तर तुम्हालाही हसायला येईल अक्षरशः. तो म्हणाला मम्मा मला उलटी येते. म्हटलं मॉलमध्ये उलटी येते? तर नाही म्हणे. <coughs> कशामुळे उलटी येते?
कपडे बघून उलटी येते.
<laughs>
मला नाही आवडत.
तो म्हणाला की तू जेव्हा कपडे बघत असतात ना, असते ना, तेव्हा ते सगळं बघून मला उलटी येते. किती खोटा, म्हणजे काय रिझन द्यायचं, इतकं खोटा यार शोना तू खरंच एवढा उलटी करशील तू, काही प्रॉब्लेम नाही मला.
नाही नाही नाही,
आपण ना बॅग घेऊन जाऊ, मी कपडे बघेल आणि याला उलटी आली की तू याच्यात करेल ना तू असं, आपण बॅग घेऊन जाऊया.
मला भीती वाटते.
तुझ्यासाठी भीती कशाची वाटते?
मग मला ताप हे सगळं येणार.
नाही होत शोना. कपडे बघून कोणाला उलटी येते का?
नाही,
येते का तुम्हाला कपडे बघून उलटी? आपल्याला आनंद होतो ना कपडे घेताना की हां छान कपडे मिळणार आहे, तेच तेच कपडे घरी पण घालायचे आणि बाहेर पण तेच घालायचे, असं नाही करावं लागणार आता.
मी जात आहे. मला नाही यायचं.
तुला प्लीज चलायचंय बघ, सगळ्यांना मी सांगितलं होतं.
नाही नाही नाही
हा असा करतो मी नेहमी, आम्ही दोघं जातो ना, हे कारण असतं की याला यायचंच नसतं आमच्यासोबत. पण आत्ता तर तो शक्यच नाही, आत्ता तर आमच्यासोबत यावंच लागेल का पण बघ हा शोना प्लीज, हे असं असतं म्हणजे आम्हाला जायचं असतं पण याला यायचंच नसतं, तो एकटा राहायला तयार आहे.
नाही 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 नाही.
आणि माझ्या मनात असंच वाटतं की अजून तर लहान आहे, मोठा झाल्यावर तर मी एक्सपेक्टच करत नाही की तो आमच्यासोबत येईल किंवा म्हणजे असं येईल तो, पण असं कुठेही नाही येणार, कारण मुलं नाही येत मला माहिती आहे, ते कंटाळाच करतात असे कपडे घेण्यासाठी किंवा काय. पण अजून तरी तो लहान आहे, एवढा मोठा नाही झालाय आणि आत्ताच त्याचं हे सगळं चालू आहे. म्हणजे उलटी येते. कोणाला उलटी आली आहे का कपडे बघून आजपर्यंत? तर आंघोळ करून मी डायरेक्ट तयारच झाली आणि आज परत खूप दिवसांनी हे टी शर्ट घातलेलं आहे. ॲक्च्युली हे क्रॉप टॉप आहे, थोडंसं ना शॉर्ट आहे आणि म्हणूनच हे जास्त वेळा घालण्यात येत नाही, कारण जीन्स असतो तो काही एकदम हाय वेस्ट नसतो, तो थोडासा खालून असतो आणि त्यामुळे मग असं काय म्हणतात त्याला, कम्फर्टेबल वाटत नाही आणि म्हणूनच हे टॉप काही घातलं जात नाही. अदरवाईज थंडीमध्ये किंवा स्वेटशर्ट टाईपचं हे टॉप आहे. पण हा जो जीन्स आहे ना, ह्या जीन्समध्ये थोडासा प्रॉब्लेम आहे. हा मला थोडासा टाईट झालेला आहे. कमरेत एकदम मस्त आहे, पण तरीही ही जी हिप आणि हे जे थाईजवाली फिटिंग असते ना, थोडीशी टाईट आहे, त्यामुळे हा जीन्स पण कमी घालण्यात येतो. तसं कपड्याचं रेस्ट्रिक्शन नाही आहे, पण ते आपल्या स्वतःलाही वाटतं नाही की नाही हे कम्फर्टेबल वाटत नाही आहे किंवा हे जरा जास्त वाटतंय, तशा टाईपचं मला वाटतंय. तर तसंच या टॉप आणि या जीन्सबद्दल थोडासा टाईट वाटतोय, पण मग घालायचं कधी आणि असेच कपडे पडून राहतात. टॉप तर ठीक आहे, आता मी घालते याखाली. आता हा जीन्स घालायचा की दुसरा जीन्स घालायचा ते मी थोड्या वेळात डिसाईड करते. तोपर्यंत मला पूजा करायची आहे आणि डाळ भात अश्विनची आंघोळ पहिले झाली होती तर अश्विननी करून घेतला. आता फक्त डाळीला तडका द्यायचा आहे, तर तो आल्यानंतर करेल. म्हणजे 1-1.5 तास जरी गेला तरी बरोबर जेवणाच्या वेळेवर 1-1.5-2 वाजेपर्यंत तरी आलो तरीही चालतं. बाकी हे कसं दिसतंय म्हणजे कम्फर्टेबल वाटतंय दिसायला. कम्फर्टेबल जरी असलं ना तरी माझं सारखं लक्ष असतं की म्हणजे असा हात झाला तर असं दिसणार तर नाही ना, किंवा खूप टाईट वाटतंय का, असं माझ्याच मनात एक असतं. अजून मी सगळ्या प्रकारचे कपडे घालते मी, म्हणजे शॉर्ट ड्रेसेस अगदी वर म्हणजे नीच्या वर पण असतात, शॉर्ट स्कर्ट शॉर्ट्ससुद्धा घालते, पण तरीही ना जेव्हा खूप टाईट असेल किंवा असं काहीतरी असेल ज्यात मला खरंच कम्फर्टेबल वाटत नाही ना, ते अजूनही माझ्या डोक्यात असतं की हे कसं दिसतंय किंवा खूप टाईट वाटतंय का, अशा टाईपचा आहे. अदरवाईज मी सगळ्या प्रकारचे कपडे घालत असते, कम्फर्टेबलही असतात, पण अशा वेळी एक असतं मनात थोडंसं. पण असो आता घातलं तर आहे. टॉप तर मी चेंज करणार नाही आहे, फक्त जीन्सचा प्रश्न आहे, तो बघू.
मॉलमध्ये या वेळेला ना पहिल्यांदाच गेलो, त्याचं कारण म्हणजे संध्याकाळी खूप गर्दी असेल आणि आत्ता आलो तर व्यवस्थित कपडे बघता येईल, ट्रायल रूममध्येही गर्दी नसेल म्हणून. तर आता जायचं तर होतं पेंटॅलून्समध्ये, कारण पेंटॅलूनमध्ये चालू आहे सेल. पण मॉलमध्ये एंट्री केल्यानंतर ना बऱ्याच ठिकाणी 50%, 20%, 40%, इव्हन 70% असे आम्हाला सेल दिसले आणि सगळ्यात आधी समोर मॅक्स दिसलं म्हणून मॅक्समध्ये आलो.
नाही. नो.
आता इथे ना मला टी शर्ट्स किंवा टॉप्स घ्यायचे होते आणि तेच मी बघत होते. रियांश लहान होता ना तेव्हा त्याचे 90% कपडे आम्ही मॅक्समधूनच घ्यायचो आणि आत्ताही तीच सवय आहे. पण आत्ता कसं झुडिओ पण जातो, डीमार्ट पण जातो, जिथे चांगल्या प्राईजमध्ये आणि चांगलं कलेक्शन मिळालं तिथून आम्ही घेत असतो. पण मॅक्समध्ये आलो की एखादी तरी टी शर्ट घेतल्याच जाते.
नाही, सगळं ब्लॅक ब्लॅक नको घेऊ.
आवडतो तुला कलर?
ट्रायल रूमसाठी गर्दी असेल ना तर खरं तर कपडे बघायचीच इच्छा होत नाही, एवढा उशीर लागतो. पण आता काहीच गर्दी नव्हती. मला हे एक टॉप आवडला, एकदम मस्त कम्फर्टेबल होतं, पण त्याचा कापड आहे ना जरा वेगळा होता, म्हणजे गरमीत खूप गरम करणारा. त्यानंतर रियांश जसं बोलला की ब्लॅक ब्लॅकच नको बघू मम्मा, पण खरं सांगू मला ब्लॅक टॉप आणि ब्लॅक ट्राउझरच हवं होतं. ट्राउझर मला हे आवडलं, पण तरीही व्यवस्थित फिटिंग बसली नाही म्हणून ते कॅन्सल केलं. आणि परत जिथे ॲक्च्युअल जायचं होतं ना पेंटालून्समध्ये, तिथे जाण्याचा प्लॅन झाला. आता पेंटालून्स पेंटालून्स आमचं सारखं चालू होतं आणि रियांश त्याला म्हणतोय पेंटॅगॉन.
पंटागॉन पंटागॉन आया पंटागॉन.
हा पेंटालून्समधला सेल ना I think 4 दिवसापासून चालू आहे, त्यामुळे खूप असं कलेक्शन होतं, पण तरीही आम्ही थोडीफार शॉपिंग केलेली आहे. काय घेतलं आहे हे मी तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवते. रियांशनीही बऱ्यापैकी ट्राय केलेत, पण त्यालाही काही जमलं नाही. काय घेतलं हे घरी गेल्यानंतर दाखवते. आता घरी यायला उशीर झाला होता म्हणून सगळ्यात आधी बघा फक्त टॉप चेंज केलं आणि तशीच डाळीला तडका देण्यासाठी लागले. त्यात मला रियांश हेल्प करायसाठी आला, कारण त्यालाही खूप भूक लागली होती. मॉलमध्येच काहीतरी खायचा असा विचार होता, पण शेवटी काय होतं तिथे पोटभर तर खाण्यात येत नाही किंवा काहीतरीच खाल्लं जातं, जंक खाल्लं जातं मेन म्हणजे. म्हणून आम्ही विचार केला की 5 मिनिटाचा तर रस्ता आहे, नको आपण घरी जाऊनच साधा डाळ भात खाऊया. आणि कधी कधी ना भाजी चपाती नसली तरी चालते, तो गरमागरम तुपात तडका दिलेला डाळ आणि मस्त तुपाची धार परत भातावर, इतकं मस्त लागतं ना, मन तृप्त होऊन जातं. आणि रियांशला बघा इतकी भूक लागली, फ्रीज उघडून हे खाऊ का ते खाऊ का असं चालू होतं. आणि थोडीफार मदत करतो तो मला, जसे अश्विनही करतात. आणि ही सवय ना आपली लहानपणापासूनचीच असते. कधी कधी मुलं काम बिघडवतात किंवा काहीतरी चुकीचं करून ठेवतात, म्हणून त्यांना आपण अलाउच करत नाही. पण कधीतरी चुका झाल्या ना तरीही त्यांना अलाव केलं पाहिजे, म्हणजे मुलांनाही थोडीफार कामं आली पाहिजे. पुढे जाऊन ना त्यांना खरंच खूप कामाची असतात, खूप उपयोगात पडतात ती. गरम गरम डाळ भात तसाही जीव की प्राण आहे. फक्त आता डाळ भातासोबत पापड भाजायचे की मिरच्या तळायचा हा प्रश्न होता. आणि या ताकातल्या मिरच्या आहेत, मस्त लागतात.
एवढी जास्त भूक लागली होती ना की सगळ्यात आधी जेवून घेतलं. आणि हा सगळा पसारा पण तुम्हाला वाटेल की एवढी सगळी शॉपिंग केली आहे, तर नाही. आधी जे मी ट्रायल केलं होतं ना, जसं की हे टॉप, त्यानंतर हा जो जीन्स होता, कधी कधी ना स्टाईलच्या मागे कम्फर्ट राहून जातो आणि मग ते कपडे आहे ना तसेच राहून जातात. तसंच या जीन्सचं झालं. मला थोडासा हा टाईट वाटतोय आणि म्हणूनच घातला जात नाही, म्हणजे इथे पण थोडासा टाईट आहे आणि तसा पण थोडासा टाईट. त्यानंतरचा हा जो एक काय म्हणतात 3/4 सारखाच आहे, डेनिममध्ये आहे आणि तो पण त्यांनी माझी हाईट आणखी छोटी दिसते म्हणून घातला जात नाही. आता हे क्रॉप टॉप हे पण पोट दिसेल किंवा शॉर्ट आहे म्हणून घातलं जात नाही. असो, आता शॉपिंग काय काय केली, खूप वेळ लागला आणि मनात तर होतं की खूप सारी आणखी शॉपिंग करायची, पण जसं पाहिजे तसं नाही मिळालं. आजचा शेवटचा दिवस होता, हे जे ऑफर चालू आहे त्याचा मला वाटतं की मेन्स सेक्शनमध्ये इतकं कलेक्शन होतं, पण विमेन्स सेक्शनमध्ये उरले सुरले असतात ना तशा टाईपचं होतं. तर त्यातही मला जसा पाहिजे होता तसा हा एक ट्राउझर मिळाला. छान आहे, एकदम मस्त फिटिंग पण आहे आणि माझ्या हाईटसाठी एकदम व्यवस्थित मला झाला आहे. तर मी हा एकच घेतला. टॉप शोधले, जीन्स शोधले, पण मनासारखं काही मिळालं नाही. आता स्वस्त किंवा थोडं कमी किमतीत मिळाला म्हणून काही पण घ्यायचं असं मी तिथे केलं नाही. मला फक्त हा आवडला म्हणून हा घेतला. त्यानंतर रियांशसाठी पण आम्ही 7-8 शर्ट, पॅन्ट, जॅकेट्स ट्राय करून बघितले, पण ते त्यालाही काही जमले नाही. पण मेन्स सेक्शनमध्ये छान असं कलेक्शन होतं. खरं तर 5-6 काढले होते, पण ते 50% वाले नव्हते म्हणून ते सोडून दिले. तर हा एक बाहेर जाण्यासाठीच घेतला आहे. पॅन्ट ट्राउझरसारखाच आहे. तर याची किंमत 1500 रुपये आहे, तर 750 रुपयाला हा मिळाला. आणि स्वेटशर्ट शोधत होतो, तर स्वेटशर्टपेक्षा ना असं छान स्वेटशर्ट म्हणूनही घातला जाईल आणि जॅकेट म्हणूनही घातला जाईल. खूप मस्त कलर आहे, खूप छान क्वालिटी आहे. तर हा I think 1000 रुपयाचा पडला असेल. येस, 900 रुपयाचा हा झाला. तर असे 3 हे घातले आहेत. आता यावर आणखी मी टॉप ट्राय करून बघते, पण आत्ता काही तुमच्याशी शेअर करत नाही. जेव्हा ॲक्च्युअल घालेल ना तेव्हा मी शेअर करेल. हां जा, बाय. तर आम्ही याला घेऊन गेलो होतो, तर त्याचं खेळणं राहिलं होतं. आता लगेचच जेवण झालं आणि खेळायला जातोय ते मला माहिती होतं, पण आता असो. तर अशी ही शॉपिंग झालेली आहे. मॅक्समध्ये गेलो होतो, तिकडची मला टॉप आवडले होते, पण असं वाटलं की पेंटालून्समध्ये मिळेल, पण इतका उशीर झाला की परत मॅक्समध्ये जाण्याची हिंमत झाली नाही. आता मी हे ट्राय करून बघते की यावर कुठलं टॉप छान दिसतंय. आणि अशी छोटीशी शॉपिंग, पण छोटी जरी शॉपिंग असेल ना तरी वेळ खूप लागतो. चला,
आता 7:30-8 वाजेपर्यंत आम्हाला बाहेर जायचं होतं. म्हटलं काहीतरी खाऊनच जाऊया, पण दुपारचं जेवण खूप लेट झालं होतं, त्यामुळे पोटात जागाही नव्हती. आणि मला माहिती आहे आत्ता जरी नसलं ना तरी 8:30-9 वाजेपर्यंत आपोआप भूक लागेल. पण रियांशला भूक लागली होती म्हणून ना मी त्याच्यासाठी असे वडे तयार करून दिले. उडदाची डाळ भिजत ठेवली होती, ती मिक्सरमधून काढली आणि मेदू वडे कसे बनवतो आपण तसंच मी बनवलं आहे. फक्त ते नुसते खाल्ले तरीही चांगले लागतात. म्हणजे कोणाकडे गेलो ना तर तिकडे गेल्यानंतर मुलांचं काय होतं, भूक लागली भूक लागली सारखं चालू असतं. म्हणून मी घरूनच त्याला थोडंसं खाऊ घातलं आणि आम्हीही थोडंसं ते स्नॅक्ससारखं खाल्लं. म्हणजे भूक जरी लागली ना तरी थोडंफार बाहेर खाता येईल. तर आम्हाला एका ठिकाणी यायचं होतं, तिकडे आलो. त्यानंतर मग माझ्या दिराकडे आलो, पण राशीच घरी नव्हती, ते सगळेजण बाहेर गेले होते, फक्त अनुजदादा होते. म्हणून रियांश एवढा बोर झाला आणि बघा आल्यानंतर खरंच त्याला परत भूक लागली होती. पण कसं आहे, आपलंच आहे म्हणून काही वाटत नाही, पण दुसऱ्यांच्या घरी गेलं ना की मुलं असे करतातच. आता घरी येण्यासाठी उशीर झाला होता, मग आता घरी जाऊन काय बनवायचं हा विचारच केला नाही. रस्त्यात थांबलो, जिथे आम्ही नेहमी डोसा खात असतो तिथे तिघांनीही आपापल्या चॉईसनुसार डोसा एन्जॉय केला. म्हणजे कसं आहे, घरी जाऊन परत अर्धा एक तास त्यातल्या त्यात मला हे खायचं नाही, मला हे खायचं आहे, असे सगळे प्रश्न असतात, म्हणून तो प्रश्न इथेच सोडवला.
तर यायला उशीर झाला होता म्हणून आम्ही ना डोसा खाल्ला, म्हणजे घरी येऊन जेवण बनवायचं काम नव्हतं आणि अभ्यास पण झाला आहे. आणि आत्ता म्हटलं की तुमच्याशी एक गोष्ट शेअर करते. बघा, लहान मुलं जेव्हा ऐकत नाही तेव्हा आपण काहीतरी असं म्हणत असतो त्यांना की मी असं करेन, तू जर ऐकलं नाही तर मग मी तसं करेन. आणि बरेचदा ना मी पण त्याला असं म्हणते की मी ना तुला हॉस्टेलमध्ये टाकेल, तू काहीच ऐकत नाही. आणि तुम्ही म्हणत असाल जर
मम्मा, मला माहित आहे तू मला हॉस्टेलमध्ये नाही टाकशील, पण एक प्रश्न विचारू तुला?
हां माहीत, थांब ना, तर आपल्याला माहिती असतं की आपण टाकणार नाही आहे, पण नुसतंच आपण म्हणजे घाबरला पाहिजे किंवा ऐकलं पाहिजे म्हणून हे सगळ्या गोष्टी म्हणत असतो. तर काल ना मी एक व्हिडिओ बघितला होता आणि म्हणजे हॉस्टेलमध्ये जाण्यापासून त्यांचा जो एखादा वीकेंड म्हणा किंवा एक दिवस असतो ठरलेला, तो कॉल येण्याचा किंवा करण्याचा, तो मी व्हिडिओ बघितला. आणि त्याच्यानंतर बरेचसे व्हिडिओ मला रिकमेंड झाले, ते नाही का एक बघितल्यानंतर बरेचसे रिकमेंड होतात तशा टाईपचे.
ए मम्मा, ऐक ना, ऐक ना, ऐक ना, ऐक ना, मी म्हणत आहे, मी एक प्रश्न विचारू तुला की यांची आई दुसऱ्यांची आई त्यांना हॉस्टेलमध्ये का टाकते?
आणि तो व्हिडिओ बघितल्यानंतर ना डोळ्यातलं पाणी थांबत नव्हतं. बोल <clears throat> लवकर. हां, तर मी तेच सांगतेय पुढं की तो व्हिडिओ बघितल्यानंतर ना अक्षरशः डोळ्यातलं पाणी थांबत नव्हतं. आणि त्या क्षणी मी विचार केला, मी टाकणार तर नाही आहे, एकुलतं एक सगळ्यांचं आता हे असतं, मुलं असतात एकुलते एक, आपण घाबरवण्यासाठी किंवा काहीतरी ऐकण्यासाठी म्हणत असतो. पण यापुढे मी हॉस्टेलचं नाव पण काढणार नाही आहे, म्हणणार पण नाही आहे की मी तुला हॉस्टेलमध्ये टाकेल. आणि तो व्हिडिओ मी त्याला पण दाखवला होता, जे मला रिकमेंड झाले होते. आणि त्यालाही माहिती आहे की मी किती खोटं बोलत असते त्यावेळी, पण तरीही तो व्हिडिओ बघताना माझ्या एक कुठेतरी मनात आलं की आपण असं का बोलतो, कारण खरंच ज्यांची सिच्युएशन किंवा त्यांचं त्यांना माहिती. जसे आत्ता मला यांनी विचारलं की त्यांची मम्मा त्यांना का टाकते हॉस्टेलमध्ये, तर त्यामागचं रिझन आपल्याला नाही माहिती, किती मनावर दगड ठेवावा लागत असेल. आणि एक व्हिडिओ तर असा होता की दोन मुलं होती आणि एक मुलगी होती. आता दोन मुलांना चांगलं शिक्षण मिळावं म्हणून मुलीला हॉस्टेलमध्ये टाकलं होतं आणि तो पण व्हिडिओ इतका इमोशनल होता. पण यामुळे माहिती आहे काय आहे, म्हणजे माझ्या मनात तरी असा विचार आला की त्या मुलीच्या मनावर काय परिणाम होईल नंतर, की आपल्या भावांमुळे किंवा यांच्यामुळे आपल्या आईवडिलांनी आपल्याला हॉस्टेलमध्ये टाकलं, त्यांचं शिक्षण घरी चांगलं व्हावं म्हणून. खरंच मला त्यावेळी असं वाटलं की हे खूप चुकीचं पण आहे, पण माहिती नाही प्रत्येकाचा काही ना काही सिच्युएशन असते, नाईलाज असू शकतो त्या आईचा, वडिलांचा. त्यामागचं रिझन मला माहीत नाही, कारण त्या व्हिडिओवरून मी जज नाही करू शकत त्या मुलीच्या आईवडिलांना. परिस्थिती असते प्रत्येकाची, पण असं न म्हटलेलंच बरं. सो यापुढे मी तरी म्हणणार नाही आहे. मला माहिती आहे रियांश नाही ऐकत कधी कधी, पण तो शहाणा आहे, कधी कधी ऐकतो, पण बरेचदा नाही ऐकत आणि कधी कधी ऐकतो, बरोबर. पण आता जसं जसं मोठा होणार आहे तसं तसं तो ऐकणार आहे.
हां.
आणि तुम्हालाही मी हेच सांगेल, <clears throat> आपण घाबरवण्यासाठी म्हणत असतो, पण नका म्हणू, म्हणजे ॲटलिस्ट मुलांच्या डोक्यातच यायला नको की आपल्याला हॉस्टेलमध्ये टाकेल किंवा आपल्यासोबत असं करेल. छोट्या मोठ्या धमक्या ज्या आपण देत असतो ना त्याच आपण कंटिन्यू ठेवूया आणि त्या खोट्या जरी वाटल्या ना तरी तेवढ्यापुरती त्याच कामात येतात. एकदा का मुलं मोठी झाली ना की त्या छोट्या धमक्याही मग कामात येत नाही, मग तर काही नसतंच मग. सो ना,
हम्म.
सो एकुलती एक मुलं असतात. तर खरंच खूप रडायला आलं होतं मला तो व्हिडिओ बघून आणि म्हटलं की तुमच्याशीही शेअर करावं, कारण आपण कधी कधी ना रागाच्या भरात किंवा <clears throat> असं सहज बोलून जातो, पण यापुढे मी तरी नाही बोलणार आणि तुम्ही पण नका बोलू.
नाही पण तुम्हाला टाकशील.
तुला कसं वाटलं होतं तो व्हिडिओ बघून?
हम्म.
पण मला माहिती आहे, मी एक आई आहे, त्यामुळे मी किती इमोशनली तो हे झाले होते त्यावेळी मला माहिती आहे.
हा, खूप इमोशनल होतं.
ते मुलांना नाही कळत एवढं, पण त्यांच्या डोक्यात राहतं बरं का. आपल्याला माहीत म्हणजे लहानपणी आपल्यासोबत एखादी चुकीची गोष्ट झाली असेल, मग ती आई वडिलांनी जरी काहीतरी केलं असेल ना किंवा थोडं पार्शलिटी केली असेल तर ते आपल्याला आठवतं अजूनही. पण हा तर खूप मोठा फरक आहे, त्यामुळे असं बोलूही नका आणि असं करू तर अजिबातच नका. तर हेच मला छोटंसं तुमच्याशी शेअर करायचं होतं. बाकी आता उद्या स्कूल आहे तर लवकर झोपायचं आहे. आता ब्रश करून छान तयार होऊन, तयार म्हणजे <laughs> आंघोळ करून झोपतो का, राहू दे उद्या करशील. तर ब्रश करायचं आहे आणि लवकर झोपायचं आहे, म्हणजे सकाळी लवकर उठता आलं पाहिजे. आणि म्हणूनच व्हिडिओसुद्धा मी इथेच एंड करते. आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, take care, good night.
Bye bye.